रावेर लोकसभेसाठी महाविकास आघाडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे गेलेली होती. बऱ्याच दिवसापासून अनेक उमेदवारांची नावे चर्चेत असताना शेवटी भाजपातून शरद पवार गटाकडे आलेले श्रीराम पाटील यांचे नाव आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे भाजपाच्या रक्षा खडसे आणि शरद पवार गटाचे श्रीराम पाटील अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आज तिसरी उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात साताऱ्यातून शशिकांत शिंदे आणि रावेरमधून श्रीराम पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. भाजपाने आपले जळगाव लोकसभेतील दोन्ही उमेदवार जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारांची चाचणी करण्यात येत होती. अनेक इच्छुक त्या ठिकाणी रांगेत असताना शरद पवार गटाने भाजपाच्या जिल्हाध्यक्ष अमोल जावडे यांना आपल्याकडून निवडणूक लढवण्यास तयार करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी नकार दिल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र पाटील आणि भाजपातून नुकतेच प्रवेश केलेले उद्योजक श्रीराम पाटील यांचे नाव चर्चेत होते. शेवटी उशिराने बारामती येथे झालेल्या बैठकीत श्रीराम पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याची अधिकृत घोषणा शरद पवार गटाकडून करण्यात आली. अनेक दिवसापासून रावेर लोकसभेमध्ये आपला संपर्क पाटील यांनी वाढविला. त्यांनी आपल्या उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. श्रीराम पाटील यांनी रक्षा खडसे यांच्यासमोर एक कडवे आव्हान निर्माण केलेले आहे. लेवा पाटील विरुद्ध मराठा पाटील अशी लढत रावेर लोकसभा मतदारसंघात बघायला आपल्याला मिळणार आहे.